बांधकाम कामगारांसाठी सरकारनं महत्त्वाची घोषणा केली आहे. वयाच्या साठ वर्ष पूर्ण केलेल्या बांधकाम कामगारांना निवृत्त वेतन देण्याची घोषणा कामगार मंत्री Akash Fundkar यांनी विधानसभेत केली आहे. कामगारांना दरवर्षी बारा हजार निवृत्त वेतन देण्यात येणार असल्याचं Akash Fundkar यांनी घोषित केलेलं आहे.
वयाची साठ वर्ष पूर्ण केल्यानंतर बांधकाम कामगार मंडळाकडे नोंदणी होऊ शकत नाही व त्यांना कोणत्याही मंडळाचा लाभ मिळत नाही. ही बाब विचारात घेऊन मंडळाकडे नोंदीत असलेल्या व वयाची साठ वर्ष पूर्ण केलेल्या बांधकाम कामगारांना दरवर्षी बारा हजार रुपये इतके निवृत्ती वेतन देण्यात येईल. यामध्ये दहा वर्ष नोंदणी कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांना पन्नास टक्क्याच्या मर्यादेत प्रतिवर्षी सहा हजार, पंधरा वर्ष नोंदणी कालावधी पूर्ण झाल्यानंतर पंच्याहत्तर टक्केच्या मर्यादेत प्रतिवर्षी नऊ हजार आणि वीस वर्ष नोंदणी कालावधी पूर्ण झाल्यानंतर प्रतिवर्षी बारा हजार रुपये इतके निवृत्ती वेतन देण्यात येईल.